मांडगे यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अरे, मांडगे यांचा जाहीर निषेध. अरे, गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे.
मांडगेचं करायचं काय?
या मांडगेचं करायचं काय? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मंचर पोलीस मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मंचर पोलीस मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मंचर पोलीस स्टेशन मुर्दाबाद.
अरे मांडगेचं करायचं काय?
मंचर पोलीस स्टेशनचा.
आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
मंचर मंचर पोलीस स्टेशनचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मंचर पोलीस स्टेशनचा.
अश्लील न्याय मिळालाच पाहिजे.
तर हो म्हणायचं एकमेकाला.
प्रत्येक टायमाला वेगळे वेगळे येणार आणि सांगणार.
मी जबाबदारी घेतो तुमची. मी काय म्हणालो, कागद आपण नियम बघू आणि जर माझ्या अधिकारात असेल तर एक मिनिटात करू. तुम्हाला नाही पटलं तर माझं ऐकू नका, मी म्हणतोय ना.
नाही, आणि आता दुसरा मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की मागे काही 2-3 महिन्यापूर्वी निरगुडसरमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एकाच दिवसामध्ये 50 महिलांच्या शस्त्रक्रिया झाल्या. तिथे कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नव्हती. तिथं कुठल्याही प्रकारचं कॉट नाही किंवा त्या महिलांना कुठल्या प्रकारची सोयी सुविधा नसली. तिथे दोन पत्रकार गेले आणि त्या पत्रकारांनी तिथे जेव्हा ती चौकशी केली आणि याचा खुलासा जाब विचारण्यासाठी त्या कोणते ते सिस्टर वगैरे नर्स होत्या त्यांना जाऊन ते भेटले, तर अक्षरशः त्या नर्सनी किंवा जी कोणी अधिकारी वैद्यकीय होती त्यांनी त्या पत्रकारांवरती खंडणीचा गुन्हा दाखल केला. तेव्हा त्याला काय पुरावा होता का? त्या त्या पत्रकारांवरती अटक वॉरंट काढलं तुम्ही, दखलपात्र गुन्हा, अटक वॉरंट त्यांना काढलं. फक्त एक मिनिट थांबा, त्यांचा फक्त त्यांनी सांगण्यावरून, त्यांनी फक्त सांगितलं की यांनी आमच्याकडे 5,000 रुपयाची खंडणी मागितली आणि ती तुम्हाला पटली आणि लगेच तुम्ही त्यांच्यावरती अटक वॉरंट काढलं. कुठल्या कायद्यात हे बसते मला सांगा.
तेच मी तुम्हाला काय म्हणालो, आपण ह्या मेडिकल निगडित गोष्टीला, ज्याला आपण इंडियन एव्हिडन्स ऍक्टमध्ये तज्ञाचा पुरावा म्हणून मान्य केला जातो, या ओपिनियन एक्सपर्टीज घेऊन मी काय मामा, कायदा कुणालाही माफ करणार नाही.
मी काय सांगितलं, कायदा
एकदम त्यांना काही ट्रबल नाही.
सर, एका मुलीची आई गेली, एका आईची मुलगी गेली आणि तुम्ही त्यांना सोडून देताय.
कायदा लिहिणारा माणूस सर्वोच्च होता, त्या माणसाने कुठं कायदा पळवाटा ठेवलेला नाही. माझं म्हणणे समजून घेऊ, नाही पटलं तुमची प्रत्येक भूमिका मान्य केली ना मी,
जोपर्यंत आम्हाला न्याय नाही भेटत नाही तोपर्यंत त्यांना सस्पेंड करा.
पण न्याय भेटायसाठी प्रोसिजर आहे ती काय कामाची.
त्यांना अटक करा ना डॉक्टरला, स्टाफला.
बरं, तो जो अहवाल येणार आहे, विसरा रिपोर्ट किंवा ससूनचा डीनचा अहवाल येणार आहे, त्याच्यामध्ये असं लिहून येणार आहे का की बाबा तिथं जे डॉक्टर होते किंवा जे मेडिकल स्टाफ होता तो नव्हता?
त्यासाठीच दादा म्हणतोय मी की कागद वाचू म्हणून आपण बसू ना.
ते ऍबसेंट होते म्हणून.
मी काय म्हटलं, तुमचा मुद्दा चुकीचा आहे असं म्हटलंय का मी एकदा? तुमचा मुद्दा योग्य आहे. जर त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी पाहिजे तर वैद्यकीय अधिकारी पाहिजेत, गोरगरिबाचे त्यांनी उपचार केले पाहिजे, ते केलेच पाहिजे, मी त्याचा दुमत नाही. माझं म्हणणं तेच आहे ना मावशी. माझं काय म्हणणं आहे मावशी, आपण कागद पहिले समजून घेऊ आणि जर आमचं नाही पटलं तर तुमच्या अधिकार तू दिलेतच ना. मी म्हटलंय माझ्या पोलीस स्टेशन बद्दल काय म्हणे, माझ्या नावाने बोला, मी तुम्हाला नाव नाही म्हणून सांगतो, फक्त बघा.
नाही, नाही, ते जे कागद पेपर
सगळा विषय नंतर आहे,
बसून बोलू ना मामा या समोर.
आता ही एक मिनिट आई, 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 तुमच्या डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी घडल्या.
मावशी माझं 2 मिनिटं मला एका गोष्टीचं उत्तर द्या, मी एवढ्या मिनिटात 35 मिनिटात गुन्हा दाखल केला. सगळं मामा तुम्हाला जो कागद पाहिजे तो दाखवतो,
साहेब, ज्या त्या तुम्ही पेपर वाचला, हा, त्याच्यामध्ये तुमचं म्हणणं आहे समिती नेमणार होते ते.
तो कॉपी घेऊन टाका ना
आरोग्य विभागाला मी कंप्लेंट केली होती याबाबत, समिती नेमणार होते.
तुम्ही. ना काय झालंय माहितीये का, जो प्रश्न पोलिसांना विचारला पाहिजे तुम्ही डॉक्टरांचा प्रश्नही पोलिसांना विचारताय.
नाही नाही, समितीचा नाही नाही, समितीचा अहवाल आलेला आहे, समितीचा अहवाल आलेला आहे.
तुम्ही समितीचा मी
तुम्ही आता तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना फोन करा, मी ऑनलाईन कंप्लेंट करून ज्यावेळेस ताई एक्सपायर झाली त्याच वेळेस नोंद करून घेतली.
माझं काय म्हणणं आहे दादा, त्याने येऊन त्या अहवालात मेन्शन आहे, if there is a negligence त्यांच्या प्रतिनिधींनी येऊन तक्रार द्यायची इथं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. अहवाल इथं ठेवून मला काय म्हणायचं, हे उत्तर देऊस तोपर्यंत मावशीला घेतलं असतं, त्या तज्ञाच्या अहवालाचा रिपोर्ट झाला तो घेतला असतं, हे फायर दाखल केली असती. तुम्हाला उन्हात आणायचं, मी 1 किलोमीटर गोळा होऊन चालाय नसतं लावलं, उन्हात बसायला लावलं नसतं. माझं म्हणणं आहे की आमच्या मर्यादा समजून घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मामा मी तुम्हाला काय म्हटलं, आता पोस्टमार्टम रिपोर्ट बद्दल बोलतोय, तुम्हाला सांगतो मी. आडारी त्याचा पोस्टमार्टम तपास करणे का आम्ही समिती गठीत करण्याबाबत सांगितलं. आता ह्याच्यातलं तुम्हाला एक कॉपी देतो, वाचा, आणि ती वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येते की त्यांनी त्या समितीला ही तक्रार गेल्यानंतर त्या समितीने तो अहवाल पाठवायचा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत आमचं दुमत नाही. ज्यांनी हलगर्जीपणा केलाय त्यांनी कायद्यानं कठोर शासन झालंच पाहिजे. किरण भालेकर म्हणून मी म्हणजे केवळ पोलीस अधिकारी म्हणून म्हणत नाहीयेत, एक सामान्य नागरिक म्हणून जे सिव्हिल ड्रेसवर असतो मी, त्याचंही हेच म्हणणं आहे. परंतु तत्पूर्वीची भूमिका जी आहे ती त्याच्याबद्दलची निग्लिजन्सीचा रिपोर्ट जो आहे हे शासनाच्या आदेशाने, याची कॉपी तुम्ही घ्या, मनापासून वाचा. त्याच्यामध्ये तुम्हाला एक मिनिट, मला अजून एक कॉपी द्या, मी तुम्हाला सुप्रीम कोर्टाचा जो पॅरेग्राफ आहे ते वाचा तुम्ही. मी सांगतो की याच्यामध्ये Martin D'Souza versus Mohammed Isaac, Supreme Court 2009चा AIRचा paragraph 117 मध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. We therefore direct the whoever is complaint received against a doctor, मतलब hospital or consumer of state by criminal court, therefore issuing a notice or doctor hospital. त्यांचं क्लिअर कट म्हणणं आहे, तज्ज्ञ समितीच्या निष्कर्षानुसारच पुढची कारवाई करा. पोलीस म्हणून मला मर्यादा आहेत मामा. मावशी, तुमच्या विरोधात पोलीस नाहीये. आम्हाला प्रामाणिक वाटतं की तुमची जी तक्रार आहे शब्दशः आणि माझा शब्द आहे तुम्हाला, तुम्ही द्याल तो पुरावा आम्ही त्यांना तरी आम्हाला किंमत नाही का मावशी?
साहेब, आम्हाला आहे ना साळुंके सर म्हणले 15 दिवसात आहे ना निकाल.
काय मला काय म्हणायचंय मावशी, आता मला
प्रश्नाचं उत्तर.
आम्ही तुमच्या विश्वासावर राहिलेलो आहे.
छोट्या केसी हँडल नाही करते.
मला म्हणायचंय मामा, जर कागद आला,
हा,
मी काय म्हणलं मामा, कागद जर असता मामा, तर मी नाही म्हणलं असतं का ताई?
नंतर ते काय म्हणले, तुम्ही मांडके साहेबांना सांगा आणि मी आहे ना मोठ्यांना कशी हँडल करतो, गोळ्या घातलेल्या, चार
लाईव्हला आहे ना, संकल्प लाईव्हला.
अशा कशी हँडल करतो, मी छोटी केस हँडल करतो. ज्याचा जीव गेला ते
मावशी, आम्हाला काही वाईट नसतं वाटत.
पूर्ण आहे सगळं संकल्प लाईव्हला.
मला एका गोष्टीचं उत्तर द्या मावशी, आम्हाला काहीच वाटत नाही का हो?
टोटल लाईव्ह केलं त्यांनी. त्यांनी
म्हणजे ज्यांचे
डोळ्यातलं पाणी बघून आम्ही जनावर आहे का हो?
टोटल लाईव्ह केलं.
चौकशा करणार का?
तुम्हाला काय प्रश्नाचे उत्तर आम्हाला भेटले.
तुम्हीच केलेले ना, तुमचंच होतं ते लाईव्ह.
आमच्या घरात
साळुंके साहेब बोलतात अशा छोट्या केसी नाही हँडल करते, आम्ही मोठ्या केसी हँडल करतो.
मावशी, मला काय म्हणायचंय, छोट्या
नाही, नाही, मी तेच केलं ना.
ज्यांचे चार चार करोड रुपये चोरीला जातात,
मोठ्याचं नाही.
पाठवतो मी, बातम्यांच्या लिंक पाठवतो.
देतात.
बाबा, प्रत्येक गोष्टी अरे मित्र, असं नाही.
माझा विश्वास नाही.
मी मान्य करतो.
पोलीस स्टेशनला जरा एक अर्धा तास.
साळुंके साहेब, साळुंके, 2 मिनिटं.
एक मिनिट, लांडेवाडीचे डॉक्टर का नाही आले सर? लांडेवाडीचे डॉक्टर इथं आता यायला ते दोषी नाही येत ना, ते दोषी नाही येत ना, इथं यायला पाहिजे. लांडेवाडीचे डॉक्टर इथं यायला पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट,
सर, ते दोषी नाही येत, इथं यायला पाहिजे.
एक मिनिट, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
साळुंके साहेब सस्पेंड झालेले आहेत.
ते काय सांगतात तुमचे, ऐका ना, तुमचे नेते काय म्हणतात ऐका, ऐका मावशी, एक मिनिट.
सगळ्यांना माहिती आहे.
ऐका, सांगा साहेब, तुम्हाला काय सांगा.
साळुंके सस्पेंड झालेले, 40,000च्या लाजामध्ये त्याला अटक केलेली आहे.
सर, हेच होते, हेच होते म्हणून आमच्या गुन्हे दाखल झालेले आहेत.
आपली तक्रार ऐका ना, ज्यांनी निग्लिजन्सी केली त्याच्या विरुद्ध तक्रार. आपण नकळत दुसरीकडे जातोय.
पण पोलीस साहेब आमच्या ऐकतच नाही.
मी ऐकतोय ना बाबा, माझ्यावर तर विश्वास आहे का नाही?
ते दोन साहेब
नाही आला. नाही, नाही आला. कारण की तुम्ही हाच प्रश्न त्यांना विचारला.
बाहेर
मला सांगा, आमच्या हातात आहे. त्यांनी रिपोर्ट द्यायचा, त्यांनी दिला पाहिजे. तुम्ही जर शिष्टमंडळ घेऊन त्यांच्याकडे गेला तर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर ते देणार आहे.
तुम्ही पर्सनली
एक बोला, एक मिनिट, एक.
बोला पण
मी माझ्या आईला कसं मरून देईन मावशी? मी नाही ना मरून देत. मी आहे ना, माझं आता फक्त माझं 2 मिनिटं ऐका. अरे 2 मिनिटं माझं तर ऐकताल का नाही? माझं 2 मिनिटं ऐका आता फक्त. एक मिनिट.
मांडके साहेबांचं ऐका.
विषय ऐकून घ्या. एक मिनिट, एक मिनिट. आपण एक मिनिट. मावशी ऐका, ऐका, 2 मिनिटं माझेच बोला. मी काय ऐकून घ्या दादा, ऐकून घ्या माझं आता बाद झालं. मी सांगतोय ना, माझ्यासाठी ऐका फक्त. माझं ऐक, माझं फक्त ऐका एक मिनिट. नाही पटलं तुमचं तुम्हाला.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Vastav Marathi.